गुड मॉर्निंग सर्वांना. हे आपल्या दोन गाड्या, हे आपलं हॉस्पिटल. आता निघालो आपल्या कामावर आपण. हे आपले साहेब.
साहेब साहेब आहेत आमचे साहेब. मध्ये खरे शाळेतले दिवस. आता ह्या दुकानात 5 रुपयाला ती लक्की ड्रॉ लहानपणी खेळत असलेलं आहे ते होतं. बघा, खेळून लागले, खुश होऊन निघाले शाळेला. सांग सांग, इकडं उभारून सांग रे, इथं ये समोर. हा चल बी बोल. लक्की ड्रॉचं पाहिजे तर हा, फुकट फुकट. हा म्हण म्हण.
20, 40, 20, 100, 20, 20, 40, 60, 60,
तुला येते का?
20, 1, 20, 20, 2, 40, 20, 40, 60, 20, 40, 60.
रे तू. लक्की ड्रॉ लागलेले फुकट मुलांना पाळे घेऊन त्यांना द्यायला चालू केलं. वाघ आमचं. गाडी तर खाली लावून मंदिरात जेवायला आलो. शांतेश्वर देवस्थान सास्तूर.
वातावरण कसले असू द्या, ड्युटी महत्वाची आहे. मग बघा की काय सुद्धा दिसणार गेलं, एवढा पाऊस आहे.
गेलो. चाल गेलो.
हा.
अरे रे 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 रे. घरी बसणार काय काय सुद्धा नाही हो बा.
या पावसाची मजाच येत नाही.
बाप, सकाळपासून बारीक बिरबिर बिरबिर होतं, पण आता
आता खरा हा निसर्ग आहे बा खरा. या निसर्गाची मजा. निसर्गान खटे त्याच्यात, निसर्गात खटे.
सरकारी बाबळीचं झाड आहे.
नदीवरचं घेता का अविनाश? लाल मध्ये आली.
बघा बस
महामंडळ, महामंडळ आले, महामंडळ. अरे रे रे रे. काय असलं? वा.
थांबा थांबा, नदीवरच घेऊ द्या मेन तर. नदी बघा.
पहिलं नदीला पाणी आहे आणि बघा, अजून सोडले बघा पाणी नदीला.
आहे नदीतच राहिलं बघा अविनाश, मेन हीच.
अजून सोडले पाणी.
हम्म.